शुभ सकाळ मैत्रिणींनो, शुभ प्रभात म्हटलं पाहिजे. शुभ प्रभात मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? आज व्हिडिओला अगदी सकाळपासूनच सुरुवात केली आहे. आणि नमस्कार, मी सुनेत्रा, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Sunetra's Lifestyle या आपल्या चॅनेलवरती. आज व्हिडिओला सुरुवात केली ती सकाळी वाजले होते 4. 4 वाजल्यापासूनचं थोडंसं देवपूजेपर्यंतचं रुटीन तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे आणि थोडंसं मोटिवेशन तुम्हाला देणार आहे रोजच्याप्रमाणे. कारण काम तर आपण सगळीच करतो, पण आपल्याला कामातून थोडासा वेळ काढून गप्पा मारायला मात्र वेळ नसतो आणि त्याच गप्पा तुमच्याबरोबर मी सध्या मारत असते. आणि तुम्हालाही माझे असे व्हिडिओ खूप आवडत आहेत हे ऐकून मलाही करायला उत्साह येतो आणि दररोज प्रयत्न करेन मी असे व्हिडिओ करण्याचा, तुम्हाला आवडतात तर. मोटिवेशन म्हणजे काय, तर मनाला प्रेरणा मिळणारे काही विचार, काही आपल्याला कुणी समजावणं किंवा काही बोलणं हे अत्यंत गरजेचं आहे आत्ताच्या काळात, की आपल्याला कुणीतरी आधार द्यावा, कुणीतरी समजवावं, कुणीतरी आपलं आपल्याला इतक्या जवळचं असावं की आपल्याला कोणाची गरजच लागू नये. बोलणे, मनात बोलणे, जोरात बोलणे, रागात बोलणे, आनंदात व्यक्त होणे, दुःखात रडणे आता सोडून दिले आहे. असं खरंच वाटतं की खूप सगळं सोडून दिलं की आपल्याला बरं वाटतं. जेव्हा सर्व अपेक्षा संपतात तेव्हा खरंच आपण सुखी होतो. हे असं झालंच पाहिजे, हे असं का झालं, मला असं नको होतं, हे सोडून द्यायला शिका. मग बघा जगणं कसं सोपं होईल. आयुष्यात कोणतीही गोष्ट आपण नवीन सुरुवात करतो तेव्हा ती अवघड वाटते. जशी जशी त्या गोष्टीची सवय होते त्याच अवघड गोष्टी आपल्याला सोप्या वाटू लागतात. कसं आहे ना जीवन, आपण एखाद्यावर प्रेम करतो, जीव लावतो आणि तिथेच सुरुवात होते विचारांना. अतिविचार, चुकीचे निर्णय माणसाचे आयुष्य उद्ध्वस्त करतात. खरं तर मी आता हे शिकले की फक्त शांत बसायचे, स्वतःला प्रूफ करणे सोडून द्यायचे. समोरचा आपल्याला जे काही समजत असेल ते समजू दे. थोडे दिवस होईल त्रास, नंतर सवय होईल. हे प्रत्येकाबाबतीतच घडते की आयुष्यात एकदा तरी मन खूप जास्त दुखते. आरशाला गेलेला तडा आणि मनाला झालेली दुखापत कधीच परत बरी होत नाही. आयुष्य कसं जगायचं हे आता सध्याच्या जगात आपण विसरून चाललो आहोत. रोज सकाळी उठायचं, आपलं आवरायचं, मुलांचे डबे करायचे, संध्याकाळ झाली पुन्हा स्वयंपाक करायचा, पुन्हा दिवसभराचं रुटीन, हेच आपल्या लक्षात आहे. आपण हेच विसरत चाललो आहोत की आपल्याला नक्की करायचं आहे काय किंवा आपल्या आयुष्याचं उद्दिष्ट काय आहे. आपल्या स्वतःसाठी सुद्धा आपण काहीतरी केलं पाहिजे हे आपल्या कुणाच्या लक्षातच येत नाही आहे. आणि इथंच खरं तर चुकतंय ते म्हणजे आयुष्याचं गणित. आयुष्याच्या गणितामध्ये आपल्या खूप चढ येतात, उतार येतात, अनेक टप्प्यांवर आपल्याला खूप लोकं येतात आणि ती आपल्याला आवडतही नाहीत, तरीही आपल्याला त्यांच्याबरोबर काही काळ घालवावा लागतो. काही आवडत्या व्यक्ती असतात त्यांच्याबरोबर आपल्याला इच्छा असूनही वेळ घालवता येत नाही. हेच आहे आयुष्याचं गणित. यानंतर थोड्या वेळातच माझी आंघोळ वगैरे झाली. सगळ्यात आधी महाराजांना नमस्कार करून घेतला.
सुरुवात महाराजांपासून आणि झोपतानाचा शेवट पण महाराजांपासून झाला की आयुष्य सार्थकी झाल्यासारखं वाटतं. जे काही असेल ते महाराज तुम्ही बघून घ्या, तुमच्या चरणी माझं जीवन मी अर्पिलं आहे, असंच माझं म्हणणं असतं. त्यानंतर वेळ होते ती चहाची. एक कप गरम पाणी तर पिऊन झालेलं आहे, आता चहा ठेवून चहाची वेळ झालेली आहे. ह्याच्या आधी एक क्लिप होती ज्याची मी रोज गॅसची पूजा करते, ती क्लिप माझ्याकडून मिस झाली. रोज चहा ठेवण्याच्या आधी म्हणजे गॅस थोडासा पुसून हळदी कुंकू वाहून थोडीशी साखर गॅसवर ठेवून रोज पूजा केली म्हणजे अग्निदेवतासुद्धा आपल्यावर प्रसन्न राहतात. कसं आहे ना, आपण प्रत्येक गोष्टीचा थोडा थोडा विचार करायचा की हे अग्नी आहे म्हणून आज आपण जेवत आहोत, ही पृथ्वी आहे म्हणून आज आपण राहत आहोत, आपण या सगळ्या विधात्याचं काहीतरी देणं लागत आहोत, प्रत्येक गोष्टीचं आपण काहीतरी देणं लागत आहोत. हे जेव्हा आपण विसरत नाही तेव्हा आपलं आयुष्य खूप सुखकर आणि सोपं होतं. बघा, विचार करा.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. सकाळपासून फक्त म्हणजे थोडंफार क्लिप्स तुमच्याबरोबर शेअर केल्या. आता वाजलेत तुम्ही बघू शकता, घड्याळ दिसतंय 4:45, 4:45 वाजता माझे आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे आणि मी आता रोजच्या डेली आपल्या कामाला लागलेली आहे. सगळ्यात आधी तुम्ही बघितलं गॅसची फक्त हळदी कुंकू पूजा केली, म्हणजे रोजच करते अग्निदेवतेची पूजा. आता बाहेरचं झाडून पुसून झालेलं आहे, घरातलं झाडून पुसून झालेलं आहे, ते काही मी शेअर केलं नाही. आता छानपैकी चहा पिणार आहे. चहाची पहिली सुरुवात स्माईलपासून होते, हसण्यापासून होते आणि हसलंच पाहिजे. आणि जेव्हापासून लवकर उठायला लागले ना, खरंच माझं आयुष्य बदलून गेलं म्हणायला हरकत नाही आहे. आणि प्रसन्न वाटतं, मुळात म्हणजे प्रसन्न वाटतं. तुम्हाला पण जमत नसेल तर तुम्ही हळूहळू प्रयत्न करा. 6ला उठत असाल, 5:30, 5:30चे 5, 5चे 4:45 करत 4वर रुटीन आणा. जो सूर्यास्ताच्या आधी उठतो, आणि हे खरं मला खूप वर्षांपासून करायचं होतं, सूर्यास्ताच्या आधी जो उठतो त्याच्या आयुष्यामध्ये नेहमी चांगलं होतं, भरभराट होते, प्रगती होते आणि आपल्या आरोग्यासाठी सुद्धा ते चांगलं असतं. लवकर झोपायचं, लवकर उठायचं म्हणजे लक्ष्मी घरामध्ये नांदते. जुनी लोकं म्हणत असत बघा, लवकर लवकर निजे लवकर उठे त्याच्या घरी लक्ष्मी नांदे, तर ते काही अर्थानं खरं आहे. आता बाहेर अजून तुम्ही बघू शकता किती अंधार आहे, हे बघा. बेला बघा माझी, बेला, ए बेला ये, आली आली बेला माझ्या बरोबरच उठते. असा अंधार आहे अजून बाहेर आणि मी मस्तपैकी चहा घेत आहे. आणि सकाळी मी पाणी पिलं, गरम पाणी एक कप. आता चहा पिते आणि चहा पिल्यावर आपण भेटूया परत.
थोडंसं ध्यानधारणा केल्यानंतर, अनुलोम विलोम केल्यानंतर थोडं बरं वाटतं. शरीर हलकं होतं आणि शरीराला आपल्या खूप शांत वाटतं. त्यानंतर वेळ येते रांगोळी काढण्याची. आपला घराचा आरसा म्हणतो ना, तो आपल्या दरवाजातून म्हणजे आपल्या अंगणातून कळतो. घर स्वच्छ असेल नसेल माहीत नाही, पण अंगण स्वच्छ असेल तर त्या स्त्रीला पहिल्यापासूनच असं म्हणतात की घरची लक्ष्मी खूप प्रसन्न आहे. आज आहे शुक्रवार, म्हणून आजच्या दिवशी मी नेहमी कमळ काढते. शुक्रवारी कमळ काढते, कधी मंगळवारी स्वस्तिक काढते, शुभ लाभ अशी चिन्ह मी नेहमी दरवाजामध्ये काढते, जेणेकरून माता लक्ष्मीला आपल्याला प्रसन्न वाटलं पाहिजे. आपल्या दरवाजामध्ये ती येते, कधीही येऊ शकते, असं नाही की पहाटेच येते, संध्याकाळी कधीही येऊ शकते. तेव्हा तिला आपला दरवाजा सर्वप्रथम स्वच्छ दिसला पाहिजे. नंतर महाराज, कालच मी महाराजांची मूर्ती स्थापन केली होती. सकाळी थोडंसं तिथलं आवरलं आणि तिथेसुद्धा दिवा उदबत्ती करून घेतली. ही जी मूर्ती आहे ती मी देवघरात ठेवण्यासाठी का नाही घेतलेली, कारण माझ्या देवघरामध्ये पहिल्यांदाच पितळी मूर्ती आहे, त्यामुळे ही मूर्ती मी हॉलमध्ये पूजा करण्यासाठी आणि जे कोणी येईल त्यांची नजर पहिली पडली पाहिजे ती महाराजांवर. काय बिशाद आहे सांगा मला, महाराज हॉलमध्ये असतील तर आपल्याकडे कोणी वाईट नजरेने बघेल किंवा आपल्याकडे काही वाईट घेऊन येईल, नकारात्मकता घेऊन येईल, असं कधी शक्यच होत नाही. त्यामुळे महाराजांचा फोटो, महाराजांची मूर्ती हॉलमध्ये नक्की स्थापन करा. अशी मूर्ती जर तुम्हाला हवी असेल तर नक्कीच माझ्या व्हॉट्सअप नंबरवर म्हणजे 7757949441 या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा, अशी मूर्ती तुम्हाला मिळून जाईल. फुल वॉशेबल, गॅरंटेड अशी छान ही मूर्ती आहे आणि या मूर्तीतून तुम्हाला महाराज साक्षात घरात बसल्याचा अनुभव येईल. 2च दिवसात मला खूप छान अनुभव आलेले आहेत, खूप छान रिझल्ट आलेले आहेत. आणि खरं सांगते तुम्हाला, महाराजांची, दत्त महाराजांची आणि आपल्या कुलदेवीची सेवा करत चला. कुलदेवी असेल, लक्ष्मी असेल. आता माझ्याकडे सध्या कुलदेवीची मूर्ती नाही, पण मी लवकरात लवकर बदामीला जाऊन, म्हणजे माझी बनशंकरीची देवी आहे तिथे जाऊन मी मूर्ती आणणार आहे. कारण कुलदेवी ही घरात असलीच पाहिजे आणि माझी पहिल्यापासूनचीच कुलदेवी म्हणजे बनशंकरीच आहे आणि तीच अजूनही आहे, त्यामुळे मला ते करायचंच आहे. चला आता वाजले आहेत 6, वेळ झाली आहे देवपूजेची. 6ला माझी पूजा होते, 7ला मी तुमच्यापर्यंत रोज अपलोड व्हिडिओ शॉर्ट्सचा टाकते सुद्धा, त्यामुळे पूजेची वेळ झालेली आहे.
पूजा मी सगळी संपूर्ण दाखवली नाही. एखाद्या दिवशी जर तुमची मागणी असेल तर पूर्ण पूजा मी कशी करते हे तुम्हाला नक्कीच दाखवेन आणि संपूर्ण पूजा, देवाची मांडणी हे सुद्धा दाखवेन. त्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ बनवेन जर तुम्हाला आवडत असेल तर. सर्व देवांना स्नान घालून घेतले. सकाळ पहाट होती त्यामुळं कोमट पाणी घेतलं, गंध कालवलं आणि सगळ्यांना गंध लावून घेतलं. त्यानंतर फुलं समई लावून घेतली आणि मनाला कसं प्रसन्न वाटलं. दिवसाची सुरुवात तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जीवन जगण्याची जी कला आहे ती जर एकदा आपल्याला सापडली तर आपल्याला कोणी दुखावू शकत नाही. एकच सांगते की आपल्या जीवनाचा रिमोट कोणाच्याही हातात कधीच देऊ नका. एकदा का जर तुम्ही तो देऊन बसलात ना की मग झालं, तुम्ही नाचायला सुरुवात आणि त्यांना नाचवायला सुरुवात केलीच म्हणून समजा. ह्याचा अर्थ काय, तर तुम्ही कसं जगायचं, तुम्हाला कसं वागायचं आहे, तुम्हाला कसं राहायचं आहे, तुम्हाला कुठं जायचं आहे, तुम्हाला काय करायचं आहे आयुष्यात, तुम्हाला करिअर कशामध्ये करायचं आहे, हे फक्त तुम्ही ठरवलं पाहिजे, बाकी कुणी नाही. एवढं स्वातंत्र्य तरी आपल्याला मिळालं पाहिजे. बाकी सध्या तर तुम्ही बघत आहात जगात काय चाललं आहे. लहान मुली बघत नाही आहेत, मोठ्या मुली बघत नाही आहेत. आपल्या मुलींना शिक्षण द्या, मुलींना शिकवा काय वाईट आहे, काय चांगलं आहे, किंवा कुठे स्पर्श केला पाहिजे, कुठे स्पर्श नाही केला पाहिजे, कसं तुम्ही सावधान राहाल. आता त्या 4 वर्षाच्या चिमुरडीला खरं तर हेही माहीत नव्हतं की आपल्याबरोबर घडतंय काय. पण महाराज, तुमच्या चरणी प्रार्थना करते की जगातल्या प्रत्येक स्त्रीचं, लहान लेकरांचं रक्षण करा आणि सगळ्यांचं सगळ्यांचं भलं करा, सगळ्यांचं संरक्षण करा. जगातल्या या वाईट गोष्टी बंद होऊन चांगल्या गोष्टी घडू दे आणि सगळ्या या पुरुषांची सुबुद्धी त्यांना मिळू दे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.